लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक लोकसभा मतदारसंघात आत्तापर्यंत अनेकांची नावं चर्चेत आली आहे. त्यात आता मंत्री chhgan bhujbal यांच्या सूनबाई शेफाली भुजबळ आणि खासदार हेमंत गोडसे यांच्या सूनबाई भक्ती गोडसे यांच्या नावाची देखील भर पडली आहे. सोशल मीडियावर दोघींची नावं चर्चिले जात असून त्यात कितपत तथ्य आहे हा मात्र प्रश्न आहे. नाशिकच्या जागेचा तिढा अद्यापही कायमच आहे. उमेदवारीबाबत अंदाज बांधणं आता अवघड होत चाललंय. दररोज नवनवी नावं चर्चिली जात आहेत. नाशिकची उमेदवारी कोणास दिली जाईल हा प्रश्न मतदारच उपस्थित करतायत. आतापर्यंत अनेकांची नावे पुढे आली आहे. आता त्यात आणखीन दोन नावांची भर पडली आहे. एक म्हणजे शेफाली भुजबळ आणि दुसरे म्हणजे भक्ती गोडसे हे नाव चर्चेत आलेलं आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीकडून विशेषतः भाजपकडून धक्कातंत्राचा अवलंब केल्याचं सुरुवातीपासूनच दिसून आलंय. या मतदारसंघावर देखील भाजपचं लक्ष असल्यानं येथे देखील तसा प्रयोग केला जाणं शक्य आहे. आतापर्यंत विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांच्यासह मंत्री chhgan bhujbal यांची नावे उमेदवारीसाठी आघाडीवर राहिली. मात्र दोघांपैकी कोणासही उमेदवारी दिली नसल्यानं महायुतीकडून कोणता उमेदवार नेमका रिंगणात उतरवला जाईल असा प्रश्न आहे. दरम्यान शेफाली भुजबळ आणि भक्ती गोडसे यांची नावे पुढे आल्यानं नाशिकच्या जागेबाबत आणखीनच उत्सुकता वाढली आहे. तर नाशिक लोकसभा मतदारसंघात आतापर्यंत अनेकांची नावं चर्चिली गेली. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासह खासदार प्रीतम मुंडे यांचं नाव देखील चर्चेत होतं. अर्थात या सर्व चर्चा ठरल्या. या व्यतिरिक्त मंत्री chhgan bhujbal, आमदार माणिकराव कोकाटे, आमदार राहुल ढिकले, आमदार सीमा हिरे यांची नावं देखील पुढे आली. मात्र या नावावर अजूनही एकमत होऊ शकलेलं नाही. या व्यतिरिक्त इच्छुकांमध्ये विद्यमान खासदार हेमंत गोडसे, अजय बोरस्ते, विजय करंजकर, केदा आहेर, दिनकर पाटील, अनिकेत शास्त्री देशपांडे यांचीही देखील नावे आहेत. तुषार ढेपले, nashik news, Nashik.